नमस्कार, तर आज आपण मस्त झणझणीत अशी khandeshi khichdi बनवणार आहोत. अगदी झटपट रेसिपी आहे, सर्वांनाच आवडते आणि बऱ्याच वेळेस संध्याकाळी स्वयंपाकाला कंटाळा येतो किंवा भाजीला घरात काही नसेल तर अशा वेळेस आपण झटपट ही masala khichdi बनवू शकतो. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मी गॅसवर कुकरमध्ये साधारण 4 ते 5 चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. अर्धी वाटी इथे शेंगदाणे घालायचे आहे आणि हलकंसं याला परतवून घ्यायचं आहे. हलकेसे शेंगदाणे परतत आले की त्यामध्ये 1 चमचा इथे आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. ती देखील आपल्याला मिनिटभर या तेलामध्ये परतवून घ्यायची आहे, जेणेकरून याचा कच्चेपणा दूर होईल. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे मी अशा पद्धतीने उभे चिरून घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला तेलामध्ये मिनिटभर परतवून घ्यायचे आहे. हलकासा त्याचा रंग बदलेपर्यंत आपण याला परतवून घेऊ. तर कांदा हलकासा परतल्यानंतर यामध्ये एक मोठ्या साईजचा बटाटा कट करून घेतलेला आहे. तर इथे मी सालासकट बटाटा यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला साल नको असेल तर तुम्ही साल काढून सुद्धा बटाटा इथे वापरू शकता. बटाटा आणि कांदा आपण आता 2 मिनिटांसाठी छान असा परतवून घेऊ. बटाटा कांदा परततोय तोपर्यंत आपण तांदूळ धुवायला घेऊ. तर इथे मी 1 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला khichdi बनवायची असेल तेवढे तुम्ही इथे तांदूळ घेऊ शकता. आणि अर्धा ग्लासपेक्षा पण कमी इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ही घेतलेले डाळ आणि तांदूळ आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. बऱ्याच वेळेस डाळीला किंवा तांदळाला भरपूर पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे डाळ तांदूळ अगदी स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर हे पहा, इथे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे साईडला ठेवून देऊ. तर इथे आपला कांदा आणि बटाटासुद्धा अगदी व्यवस्थित असा परतवून झालेला आहे. आता मसाले घालू. तर यामध्ये 1 चमचा धना पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि 3 मोठे चमचे इथे मी काळं तिखट घेतलेलं आहे. तर आपण झणझणीत काळ्या मसाल्याची ही khichdi बनवतोय, त्यामुळे इथे काळा मसाला मी जास्त वापरलेला आहे. तर मसाले व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे. अगदी कमी गॅसवर साधारण मिनिटभर मी हे मसाले छान परतवून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, ती देखील आपण मसाल्यांसोबत अगदी व्यवस्थित अशी परतवून घेऊ. khandeshi khichdi म्हटलं की ती थोडीशी झणझणीत असते, त्यामुळे मसाले थोडे जास्त वापरलेले आहेत. आता यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ आणि डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे आणि अगदी 1 ते 2 मिनिटं कमी गॅसवर हे डाळ तांदूळ मसाल्यांमध्ये व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये टोमॅटोसुद्धा घालू शकता, पण मी इथे वापरलेला नाही आहे. चला तर मग आता हे डाळ तांदूळ व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. तर मसाल्यांमध्ये तांदूळ अगदी व्यवस्थित असे परतवून घेतलेले आहे. आता यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पाणी आपल्याला इथे गरम करूनच वापरायचं आहे. तर 1 ग्लास तांदूळ होता, त्यासाठी इथे मी 2.5 ग्लास गरम पाणी करून यामध्ये घालून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं, ते तांदळावर डिपेंड आहे की तांदूळ कसा आहे.
त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान हाय फ्लेमवर याला एक उकळी येऊ देऊ आपण. हाय फ्लेमवर इथे एक मस्त अशी उकळी काढून घेतलेली आहे. पुन्हा चमच्याने आपल्याला सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण याला झाकण लावून अगदी मीडियम फ्लेमवर साधारण याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तर मीडियम फ्लेमवर इथे मी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. वाफ पूर्णपणे निघून गेलेली आहे. त्यानंतरच आपल्याला झाकण खोलायचं आहे. तर इथे आपली मस्त झणझणीत अशी khandeshi masala khichdi बनवून तयार झालेली आहे. तुम्ही कलर बघू शकता, अगदी मस्त असा आलेला आहे आणि khichdi ही गरमागरमच सर्व करायची, ती चवीला अजून भारी लागते. khichdi म्हटलं की पापड तर आलाच पाहिजे. तर तुम्ही नागलीच्या पापडासोबत किंवा उडदाच्या पापडासोबत, लोणचं यासोबत ही khichdi एन्जॉय करू शकता. तर I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.